भुसावळ शहरातील साईचंद्र नगरात कोसळलेल्या घरांची जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. भुसावळ शहरात गेल्या तीन दिवसांपासून सतत पाऊस पडत आहे. पावसानं शहरातील यावल रोडवरील तापी नदीजवळ असलेल्या सर्वे क्रमांक अठ्ठ्याहत्तर ब मधील साईचंद्र नगरात रविवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास तीन दुमजली घरे कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी शहरात सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घटनास्थळी येऊन घराची पाहणी केली. त्याचबरोबर आजूबाजूच्या घरांना किती तडा गेलेल्या आहेत याची देखील त्यांनी सखोल पाहणी केली आहे. या प्रसंगी स्थानिक रहिवाशांनी आपली व्यथा जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांच्याकडे मांडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. बांधकाम व्यावसायिक चंद्रशेखर अत्तरदे, सहकारी अतुल मोहिते, योगेश सोनार यांना भ्रमणध्वनीवर संपर्क केला असता ते बेजबाबदारपणे उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचेही जिल्हाधिकारी यांना सांगितले. रहिवाशांच्या समस्या ऐकल्यानंतर तुम्हाला जर आमची फसवणूक झाली आहे असे वाटत असेल तर तुम्ही सरळ पोलिसात रीतसर तक्रार देऊ शकतात असंही त्यांनी सांगितलं. यावर रहिवाशांनी आमची एफ आय आर त्वरित दाखल करण्यात यावी अशी मागणीसुद्धा केली आहे. त्यावर आवश्यक त्या सूचना त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनी नगरपालिका प्रशासनाला सुद्धा आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. सर्वे क्रमांक अठ्ठ्याहत्तर ब मध्ये चंद्रशेखर अत्तरदे यांनी काही वर्षापूर्वी साई चंद्रनगरची निर्मिती केली. या नगरात सुमारे एकशे पन्नासपेक्षा जास्त परिवाराचे वास्तव्य आहे. शहराच्या उतारावर आणि तापी नदीजवळ वसलेल्या या भागात पालिकेनं समोर एक कोटी रुपये खर्चातून संरक्षक भिंतसुद्धा बांधली, पण पाण्याच्या व्यवस्थित निचरा करण्याची व्यवस्था तिथे नव्हती. संततधार पावसानं पालिकेची संरक्षण भिंत रविवारी सकाळी खचली. त्यामुळे तीनही घराला तडे गेले. सुदैवानं रहिवाशांची घरे रिकामी केल्यानं जीवितहानी मात्र झाली नाही. दुपारी दोन वाजेनंतर पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे तीनही घरं कोसळली. भुसावळ शहरात अजून किती जुन्या इमारती आहेत त्याचा देखील आढावा जिल्हाधिकारी महोदयांनी घेतला. नगरपालिका प्रशासनाकडून घेत वेगळ्या वेगळ्या सूचनासुद्धा त्यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी घराची पाहणी करण्यादरम्यान त्यांच्यासोबत प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे, उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, परवेज शेख उपस्थित होते. खान्देश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.